काय आजीबाई, थंडी वाजती काय?
हो, वाजते की थंडी.
मग घ्या ना एक कॉमेडी उखाणा.
घेते की.
बोला मग पटकेनी.
बोलते की. इंग्रजीमध्ये बटाट्याला म्हणतात टोटो.
आजी, टोटो नाही, पोटॅटो.
पोटॅटो. ते शिवाजीरावचं नाव घेते, त्यांच्या हातात माझा फोटो.
अय्यो.
अय्यो, दुसरा दुसरा.
घ्या ना दुसरं कोणतं पण.
चलती है गाडी निकलती है दूर, शिवाजीरावच्या हात में गुलाब के फूल.
अय्यो, अजून बी गुलाबाची फुलं देतात काय?
हो.
<laughs> घ्या पुढला मग.
नाही नाही.
झुंझुन जुन्यात बसले मेन्यात, काळी चोळी अंगात, गुलाल बांगात, जायफळ वटीत, सोडलं लवंगा मुठीत, सोडलं सोगं, कचेरीला उभं, कचेरीची किल्ली हाती दिली, उघडली खोली, खोलीत होता हंडा, हंड्यावर होती परात, परातीत होता भात, भाता होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला दिला येडा, चंद्रभागेची काय काय परी, रुखद आला रुखद, रुखद गेला पाटलाच्या पोरी, पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव काय पोरी, नाव काय फुकाटचं, हळदी कुंकाचं, हळदी शेजारी कुंकाची गोणी, नाव कोण घेते शिवाजीरावची राणी.
अय्यो, आता दुसरा दुसरा.
घ्या एखादा तुमच्या गावचा, तिकडला, माहेरचा.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात आता खांब, त्याला आला घाम, घामा पलंग, पलंगीवर गादी, गादीवर उशी, उशीवर होता हात, हातात होतं गड्याळ, गड्याळात वाजले एक, शिवाजीरावांचं नाव घेते शेळक्यांची मी लेक.
अय्यो, तुमच्या गावाचा एखादा घ्या ना, नारायणगावांचा.
का नारायणगावांपासून ना मुंगसगावपर्यंत पेरला लसूण आणि शिवाजीराव गेले रुसून, तर मी आणलं त्यांना विमानात बसून.
अय्यो.
डायरेक्ट विमानात? अय्यो, लईच कॉमेडी बाबा आजी तुम्ही. आता अजून येतात का अजून?
हो, येतं ना.
मग घ्या बरं.
इंग्रजीमध्ये चंद्राला
भाजीत भाजी मेथीची, शिवाजीराव माझ्या प्रीतीचे.
अय्यो.
ती एक घ्या बरं, अत्तर तर काहीतरी म्हणतात.
अत्तर अत्तर झाड, त्याला कत्तर पान, वडील हिंडले हिंदुस्तान, शिवाजीराव मिळाले मला रत्नाची खाण.
अय्यो.
<laughs> आणि ते काहीतरी होतं ना महादेवाचं, ते घ्या ना.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि शिवाजीरावाचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
अय्यो. अजून, अजून.
चांदीच्या ताटात काहीतरी होतं ना ते.
चांदीच्या ताटात बदामी हलवा आणि शिवाजीरावाचं नाव घेते माझ्या मुलींना बोलवा.
अय्यो.
आणि दुसरं काहीतरी होतं ना, सोन्याच्या ताटात का काहीतरी.
सोन्याच्या ताटात चांदीच्या नाही, चांदीच्या ताटात सोन्याच्या गिरण्या आणि शिवाजीरावाचं नाव घेते शेळक्यांची मी कन्या.
हा.
चलती ह्या गाडी काहीतरी म्हणल्या तुम्ही.
ते झालं ना.
हा.
आता
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून आणि शिवाजीरावांचं नाव घेते शेळक्यांची मी काळ्यांची मी सून.
अय्यो.
तुम्हाला इंग्लिश बी येते आजी?
हो.
अय्यो, लयच भारी गड्या मग.
बे एक बे, बेदुनी फांदी, त्यात निघाले महात्मा गांधी. महात्मा गांधींनी खाल्ला काजू, त्यात निघाला सुभाषबाबू. सुभाषबाबूंनी खाल्ली लाई, त्यात निघाली लक्ष्मीबाई. लक्ष्मीबाईच्या हातात विणा आणि शिवाजीरावांचे नाव घेते वंदे मातरम म्हणा.
अय्यो, बापरे बाप.
लय भारी बाय आजी.
गांधी मेले स्वर्गी गेले, टिळक पडले जाळ्यात आणि शिवाजीरावांचं नाव घेते सवाष्णींच्या मेळ्यात.
इतके उखाणे येतात तुम्हाला, अजून येतात का?
अजून येतात का आजी?
नाही, सोन्याचे मंगळसूत्र सोनारानेच घडवले आणि शिवाजीरावांचं नाव घ्यायला तुम्ही मला का अडविले?
नाही अडवलं आम्ही, आम्ही उलट घ्या म्हणतोय.
हो.
म्हणा.
द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान आणि शिवाजीरावांसाठी सोडला मी प्राण.
मला तर जिवंतच दिसतात.
करते नवस.
कोणाला करता नवस?
रामाला.
म्हणा.
रामाला करते नवस आणि शिवाजीरावाचं नाव घेते, आज हळदी कुंकाचा दिवस.
अय्यो.